लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
कष्टाचं झालं सोनं, भिलवडीतील शेतकऱ्याची मुलगी शैलजा चव्हाण एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम.
तिला लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षेची आवड होती. जशी तिसरीत गेली त्यावेळेपासून तिची स्पर्धा परीक्षेचं तयारी चालू झाली होती. मग त्यावेळेलाच म्हणजे एक स्वप्न बाळगलं होतं की पुढं जाऊन ही काहीतरी अधिकारी होईल. मग ते स्वप्न जे होतं माझं ते सत्यात उतरलं, त्याचा मला खूप अभिमान आहे.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील शेतकऱ्याची मुलगी एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम आली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण यांनी एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे व सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाली आहे. भिलवडीसारख्या ग्रामीण भागामध्ये बालवाडी ते दहावीपर्यंत शिक्षण झाले आहे. बारावी सायन्स नंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली. त्यांच्या घरी शैक्षणिक वारसा नसतानाही त्यांनी ऑनलाईन अभ्यास करून हे ध्येय साध्य केले आहे. त्यांचे कुटुंब शिरगाव तालुका वाळवा येथील असून भिलवडे येथे दत्तक आलेले आहेत. गावापासून दीड किलोमीटर अंतरावरती असलेल्या शेतवस्तीवर त्या राहतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा नसतानाही जिद्दीने सलग अकरा ते चौदा तास अभ्यास केला. आई वडील हे शेतकरी व शेतमजूर असून त्यांच्या मनामध्ये मुलगी शिकावी ही एकमेव जिद्द होती. मुलीला शिक्षणामध्ये चांगले सहकार्य आई वडिलांनी केले. हे यश संपादन करताना त्यांनी मोठे कष्ट घेतले. मोबाईल, टीव्ही सारख्या इतर कोणत्याही गोष्टींमध्ये गुंतून न पडता त्यांनी स्वतःला अभ्यासामध्ये झोकून दिले. तासन तास अभ्यास केल्यामुळेच त्या या यशोशिखरावरती पोहोचू शकल्या. कोणत्याही सुखसुविधा नसताना भिलवडीसारख्या ग्रामीण भागातील शेतवस्तीवर राहून हे यश संपादन करून त्यांनी इतर विद्यार्थ्यांसमोर एक मोठा आणि चांगला आदर्श निर्माण केला आहे.
तर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र दुय्यम सेवा अरा अराजपत्रित दोन हजार बावीस या परीक्षेत सब रजिस्ट्रार या पदी माझी निवड झाली.
हां, कसं वाटतं?
या यशाबद्दल खूप छान वाटते, खूप आनंद झाला. आपण घेतलेल्या मेहनतीला यश मिळाल्यानंतर नक्कीच आनंदच होतो.
हां.
अभ्यास करताना जवळपास साठ ते सत्तर टक्के अभ्यास मी सेल्फ स्टडीतूनच केला आणि सेल्फ स्टडी करताना त्यामध्ये मी खूप वे वेळ पण इन्व्हेस्ट केला. आणि हे करताना डेली गोल्स असतील किंवा वीकली गोल्स असतील हे ठरवून त्यानुसार ते पूर्ण करत गेले. वेळोवेळी रिव्हिजन केल्या आणि ज्या ज्या या अभ्यासातून पण नंतर ज्या काही कमतरता जाणवल्या त्यासाठी ऑनलाईन किंवा इंटरनेटवरून मी म्हणजे इतरांची पण मदत घेतली यासाठी. असं एव्हरेज ए आठ ते दहा तास होत असतील, पण इथं मला सांगायचं की किती तास अभ्यास केला यापेक्षा किती इफेक्टिव्ह अभ्यास झाला हे जास्त गरजेचं आहे, कारण केलेल्या अभ्यासातून डेली किती आउटपुट मिळालं हे जास्त गरजेचं आहे. सेल्फ नंतर जे जे काही कमतरता जाणवली किंवा लॉचा जो सब्जेक्ट होता त्यासाठी मी ऑनलाईन क्लासेस केले होते. श्रेयस बडे सरांचे ऑनलाईन क्लासेस केलेले कायदे विषयाचे आणि मार्गदर्शनाने मदत झाली यामध्ये. आणि यामध्ये घरी टी व्ही नसल्यामुळे त्याचं काही डिस्ट्रॅक्शन नव्हतं आणि मोबाईलचा वापर अभ्यासासाठीच व्हायचा नाईंटी पर्सेंट, आणि जे काही थोडं रिलॅक्सेशन असेल किंवा मनोरंजनासाठी दिवसातून थोडा वेळ मोबाईलचा वापर केला करत होते. माझ्या यशाचे श्रेय माझ्या आईवडिलांना, त्यांनी खूप मदत केली मदत केली आणि विश्वास ठेवणं जास्त गरजेचं आहे, कारण आपल्या स्वप्नांवरती आपला विश्वास असतो, पण आपल्या आपल्या स्वप्नांवर आपल्या आईवडिलांनी विश्वास ठेवणं ही आपली एक मोठी स्ट्रेंथ असते. त्यामुळे आपल्याला खूप प्रॉब्लेम्स आपले आपोआपच सॉल्व्ह केले जातात. आणि यासोबतच ज्यांची मदत झाली हे यश मिळवण्याकरता जे कोणाची डायरेक्ट इनडायरेक्ट मदत झाली त्या सर्वांना या यशाचं श्रेय जातं. यानंतरचा फोकस हा दोन हजार सेव दोन हजार चोवीसची राज्यसेवा असणार आहे.